मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता गौतम पब्लिक स्कूलमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. ज्या पालकांना आपल्या पाल्याचे प्रवेश गौतम पब्लिक स्कूलमध्ये करावायचे आहे, त्यांनी आमचे प्रवेश विभाग प्रमुख श्री भुजबळ सर यांच्याशी संपर्क साधावा व आपल्या पाल्याची नाव नोंदणी करून घ्यावी. आपल्या समोर आहे भुजबळ सर. आपण त्यांना प्रवेशाच्या प्रक्रियेबाबत थोडीशी माहिती जाणून घेऊया. भुजबळ सर,
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता इयत्ता पहिली ते आठवी साठी नावनोंदणी चालू आहे. सर्व पालकांच्या सहकार्यामुळे यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणात नावनोंदणी झालेली आहे. तरी जास्तीत जास्त पालकांनी लवकरात लवकर संपर्क करावायचा आहे प्रवेश विभागाशी. त्यासाठी मोबाईल क्रमांक आहे नव्वद अकरा त्र्याण्णव पंचवीस सदोतीस. या क्रमांकावर आपण संपर्क करावायचा आहे व आपल्या पाल्याचे आपले मित्र, नातेवाईक, शेजारी असतील त्यांच्या पाल्यांची नाव नोंदणीसाठी आपण संपर्क करावायचा आहे व येत्या चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी आपण
नाव नोंदणी करणं,
उर्वरित पालकांनी नाव नोंदणीसाठी संपर्क करावायचा आहे.
जर समजा पालकांची चुकून नाव नोंदणी करायची राहिली तर आपण त्यांना परीक्षेला बसून देऊ शकतो का?
हा, प्रवेश परीक्षेसाठी नोंदणी करणे अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. नोंदणी न केल्यास आपली निराशा होऊ शकते. तरी आपली निराशा टाळण्यासाठी आपण लवकरात लवकर प्रवेश विभागाशी संपर्क साधावायचा आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर्व पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्यासाठी आपल्या प्रवेश विभाग प्रमुख श्री भुजबळ सर यांच्याशी संपर्क साधावा व ज्या पालकांनी आपल्या पाल्यांची नोंदणी केलेली आहे अशाच पालकांच्या पाल्यांना प्रवेश परीक्षा देता येईल याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.